हे ना पोरग कमी तर आहे ना.
हम्म.
ते पहिलं तर लय कमवायचं आताच्यापेक्षा. आता बी कमी ते आता आडसरला घेऊन जाईल. लग्न झालं की. मग काय कमी आहे? लोक आता लेकराला सुख बघत आहेत. तिचंच म्हणणं होतं.
करायचं.
आला ना त्याच्या व्हिडिओ.
नाही. हम्म.
शेबरेश वाच ना तू वाढव ना.
नग ना, लय डोळ्याला त्रास होतोय.
हां, असं म्हण. मला वाटलं का.
ते फक्त ते पुढले तेवढे ग्रिल दिसते त्याच्यात.
ही लाईव्ह चालू केली ना मी. लाईव्ह चालू केली, लाईव्ह म्हणून ते दिसते तशी.
हम्म.
ही काढली का? मी म्हणते पाठी मागलंच आहे.
हा, ही ग्रिल. हा. दीदी बी लयच भारी डान्स करते ना.
हां, लय नाचते.